कोरोना भत्ता आमच्या हक्काचा, कोरोना भत्ता आमच्या हक्काचा, महासंघटनेचा आवाज दो.
मी छगनलाल दुर्गाप्रसाद अग्रेल, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन NG 4511 सचिव. आम्ही दिनांक 14 तारखेपासून या ठिकाणी कोरोना काळात जी कोरोना महामारी अंतर्गत जे मानधन जे जाहीर केलं होतं शासनाकडून, त्यावर मागण्या पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी बसण्यासाठी आम्ही मागण्या पूर्ण होईपर्यंत बसण्याचा निर्धार केलेला आहे. आणि आम्ही 14 तारखेपासून काम बंद आंदोलन केलं आहे आणि 15 तारखेपासून या ठिकाणी बसलेलं आहे. आमच्या मागण्या अशा आहेत, 23 महिन्याचा कोरोना भत्ता शासनाने जे जाहीर केलेला आहे कोरोना काळामध्ये काम केल्याबद्दल, तर त्याचा जो भत्ता आहे तो सर्व कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी देण्यात यावा.
कोरोना काळामध्ये काय काम केलं होतं आपण?
कोरोना काळामध्ये आम्ही जे बाहेरून जे आलेले आहेत त्यांचे विलगीकरण करणे, ग्रामपंचायतीचे गावातील माहिती पंचायत समिती किंवा वरिष्ठ स्तरावर पाठवणे, स्वच्छता करणे, विलगीकरणाची कामे करणे, बरेचशी कामे आम्ही कोरोना काळात केलेले आहोत. त्या त्या ठिकाणी आमचे संगणक परिचालक, ग्रामसेवक सगळ्यांनी काम केलेलं आहोत आणि त्यांच्या म्हणून आम्हाला शासनाकडून आमची दखल घेऊन 31 मार्च 2020ला कोरोना भत्ता सर्व ग्रामपंचायत संगणक परिचालक आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना देण्यात यावा असं शासनाने पत्र काढलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही संबंधित विभागाकडे मागणी करत आहोत. 5 वर्षे झाले मागणी करत आहोत, परंतु आता 2 वर्ष तर कोरोना काळामध्ये गेले आणि आता शासनाने पत्र काढलेलं आहे, CO साहेबांनी पत्र काढलं, BDO साहेबांनी पत्र काढलेलं आहे, परंतु सरपंच संघटनेनं मात्र गोरेगाव तालुक्यामध्ये जे सरपंच संघटना आहे त्यांनी या मागणीचा विरोध केला आहे आणि त्यामुळे आम्ही आता आंदोलन उग्र होण्याचे आमचे संकेत आहेत.
आवाज दो. कोरोना भत्ता आमच्या हक्काचा, कोरोना भत्ता आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
मी बुधराम चरित्राम बोपचे, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी गोरेगाव तालुक्याचा सचिव म्हणून काम करतो. आणि सर, आम्ही ग्रामीण भागातील ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक गावाच्या उन्नतीसाठी केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या ज्याही काही योजना आहेत त्या योजनेच्या परिपूर्ण समाजात जनजागृती व्हावी त्या माध्यमातून काम करत असतो. आणि ह्याच माध्यमातून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या आणि संगणक परिचालकांच्या ते ग्रामपंचायत स्थापनेवर काम करणारे कर्मचारी असल्यामुळे त्यांच्या सेवा शर्तीची अंमलबजावणी करणे गटविकास अधिकारी यांची प्रथमतः जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी निभवत असताना आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी संगणक परिचालकांना जो शासन निर्णयानुसार आम्ही 23 महिने 24 महिने जो कोरोना काळात आपल्या जीवाची पर्वा न करता क्वारंटाईन करणे, आरोग्याची दक्षता घेणे, समाजात जे कोरोनाविषयक बाबी आहेत त्या निगडीत बाबीशी जनजागृती पोहोचून शासनाच्या योजना त्या रोगासंबंधित नियंत्रित कशी व्हावी याबद्दल जनजागृती करण्याचे काम या संगणक परिचालक आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांनी केला.
BDO साहेब इथे आले होते, काय बोलले?
BDO साहेब म्हणाले की आमच्या ह्या BDO साहेबांनी जेव्हा पत्र दिला सर, त्या पत्राच्या अनुषंगाने की ग्रामपंचायत कर्मचारी संगणक परिचालक यांना त्यांच्या मेहनताना देण्यात यावा, तो पत्र निघताच आमच्यासोबत काम करणारे आम्ही ज्या आस्थापनेवर काम करतो तेथील सरपंच संघटनेने त्या पत्राचा विद्रोह केला आणि त्यांनी म्हणाले की सर ह्या पत्र रद्द करा आणि त्यांना हा देण्यात येऊ नये.
आता तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढची भूमिका काय असेल?
आमच्या संघटनेने असं आता ठरवलेलं आहे, जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही बेमुद्दत काम बंद आंदोलन करून ह्या पंचायत समितीमध्ये घेराव टाकू.
मी रोहित संतोष पांडे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक ग्रामपंचायत. आमचं एकच म्हणणं आहे की मागच्या कोरोना काळामध्ये आम्ही कामं केलेले आहेत, त्यांचा प्रोत्साहन भत्ता आम्हाला मिळावा आणि तो प्रोत्साहन भत्तानिमित्त माननीय गटविकास अधिकारी साहेब यांनी तो पत्र काढलेला आहे. 25 सप्टेंबरला त्यांनी पत्र काढला, परंतु आजही आज 16 ऑक्टोबर आलेसुद्धा आम्हाला पैसे त्या कोरोना भत्त्याचे मिळाले नाही आणि येत्या फक्त आज 2 ते 3 दिवस दिवाळी राहिलेली आहे आणि त्याचा अजूनपर्यंत काही मोबदला देण्यास सरपंच महोदय हे टाळाटाळी करत आहेत. परंतु पंचायत समिती देवरी, पंचायत समिती आमगाव, पंचायत समिती सालेकसा या पंचायत समितीच्या मार्फत सर्व संगणक परिचालकांना कोरोना प्रोत्साहन मिळालेलं आहे. फक्त आमच्या गोरेगावलाच प्रोत्साहन भत्ता देण्यास ते टाळाटाळ करीत आहेत. तर याच्यानंतर समजा आम्हाला उद्या शुक्रवारचा दिवस आहे, चालू वर्किंग डेमध्ये सुद्धा आम्हाला अगर भत्ता मिळाला नाही तर आम्ही उग्र आंदोलन करू, कारण आमचा एक परिवार आहे, एक लहान मुलं बाळ आहेत, आम्हाला कशाच प्रकारचं मानधन नाही. 5 महिने झाले अजूनही ग्रामपंचायतला कर्मचाऱ्यांना मानधन नाही.
महासंघटनेचा आवाज दो, आवाज दो.